बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण तासगावमध्ये द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा जो द्राक्षाचा प्लॉट आहे तासा गणेशचा प्लॉट आहे. आता ह्याच्यामध्ये एप्रिल छाटणी झालेली आहे. जसं एप्रिल छाटणीमध्ये आपण काडी मॅच्युरिटीवरती काम करतो आणि काडी मॅच्युरिटी करत असताना जसं आपण वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट घेतो, ज्याच्यामध्ये वॉटर सॉल्युबलमध्ये आपण 05234चा जास्तीत जास्त वापर करतो आहे. आता ह्याच्यामध्ये जर बघताय तर तुम्हाला काडी मॅच्युरिटी तुम्हाला कळून येत असेल की काडी चांगली मॅच्युअर व्हायला लागलेली आहे. ह्या प्लॉटला जो आहे तो आता फक्त 50 दिवस झालेले आहेत, प्लॉट काही फार हे झालेलं नाही आहे, पण काडी मॅच्युरिटी जर बघताल तर काडी मॅच्युरिटी खूप चांगली आहे आणि त्याच्यासाठी टिपिंग वगैरे जे आहे ते प्रॉपर प्रॅक्टिसेस इथं केल्या गेलेल्या आहेत. पानांची साईज वगैरे पण तुम्ही बघू शकता, पानं पण एकदम सॉफ्ट आणि चांगली आहेत. जास्तीत जास्त कॉपरचा जर आपण वापर केला आत्ता एप्रिल छाटणीमध्ये तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली पानं जी आहेत ती एकदम कडक होतात आणि त्याच्यामुळं काय होतं की फोटोसिंथेसिस जे आहे ते फोटोसिंथेसिस प्रॉपर होत नाही. आणि एप्रिल छाटणीमध्ये काय होतं की मॅक्झिमम लोकं जे आहेत ते कॉपरचा, बोर्डोचा खूप वापर करतात, कारण की कुठल्याही प्रकारचा रोग येऊ नये म्हणून. पण माझी शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की कॉपरचा किंवा बोर्डोचा जास्तीत जास्त वापर करू नका. त्याच्यामुळे काय होतं की आपली पानांमधलं जे स्टोरेज आहे ते प्रॉपर स्टोरेज होत नाही आणि जर पानांमुळं जर हरितद्रव्य जर व्यवस्थित बनली नाहीत तर आपली काडी मॅच्युरिटी पण नॅचरली व्हायला खूप त्रास होतो. त्याच्यामुळं जे आहे ते कॉपरचा स्प्रे तुम्ही कमीत कमी घ्या. 05234 बरोबर मी ह्या प्लॉटसाठी सजेस्ट केलेला आहे ते म्हणजे टॉनिक मी सजेस्ट करते, ज्याच्यामध्ये मग तुमचं बायोविटा आहे, बायोझाईम आहे, ॲम्बिशन आहे, फॅन्टॅक आहे. ह्याच्यामुळं काय होतं, कारण होतं आहे का आत्ता की तासगावमध्ये कंटिन्युअसली पाऊस चालू आहे आणि ह्या अशा पावसाळी वातावरणामध्ये मुळी आपली चॉकअप होती, मुळी ॲक्टिव्ह नसते आणि वरतून सूर्यप्रकाश नसल्यामुळं प्रॉपर फोटोसिंथेसिस होत नाही. पण आता जर तुम्ही बघितलं तर मुळी ॲक्टिव्ह आहे. जर मुळी जर आपली ॲक्टिव्ह नसेल तर ओलांड्याला आणि खोडाला जे आहे त्या मुळ्या सुटतात. पण आता जर तुम्ही बघितलं इथं तर झाडाला तर कुठल्याही प्रकारच्या मुळ्या वगैरे सुटलेल्या नाही आहेत. खाली जर तुम्ही जमीन बघितली तर जमिनीमध्ये पण आपण जे म्हणतो कॉम्पॅक्टनेस किंवा काही असंही काही नाही आहे. हा प्लॉट जो आहे हा प्लॉट माझ्याकडे आत्ता रजिस्ट्रेशनला आलेला आहे एप्रिलमध्ये, तर तो माझ्या अंडर आत्ता मी कन्सल्टन्सी ह्या प्लॉटसाठी करते आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे. Maturity as per the days, म्हणजे जेवढे आत्ता दिवस झाले त्या दिवसामध्ये तुम्हाला काडी मॅच्युरिटी वगैरे पण खूप चांगली होणार आहे. तुम्ही हा प्लॉट बघू शकता, एकदम सुंदर प्लॉट आहे, कुठल्याही प्रकारचा डिसीज नाही, रोग नाही, कीड नाही आणि एकदम सुंदररित्या प्लॉट हा चाललेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.